नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला स- बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज दोनच दोन ते अडीचच लाईन आवक आहे, बघू शकता. आज आवक अ, खूपच कमी आहे. तर मी साहित्यजी पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार आहे दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाही आहे. चांगल्या पद्धतीचा माल आहे. कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीसशे पन्नास, अठ्ठेचाळीसशे नव्वद रुपये.
कुठला कांदा आहे?
येवला स्टेशन, प्रमोद भालेराव.
येवला स्टेशनचा माल आहे. प्रमोद भालेराव यांचा अठ्ठेचाळीसशे नव्वद रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नांदेडचा माल आहे. त्रेचाळीसशे पंचवीस गेला, बघू शकता. पावती आहे.
डंक लागला रे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, बुरकट कलर आहे, बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
चार हजार दोन.
कुठला कांदा आहे?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे. चार हजार दोन रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज आहे, गोल्टा आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
शेहेचाळीस सव्वीस.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे. शेहेचाळीसशे सव्वीस रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि कलर चांगला आहे मालाला, बघू शकता. काय भाव गेला काका?
शेहेचाळीस.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे. शेहेचाळीसशे रुपये गेला, बघू शकता हा कांदा. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे. अठ्ठेचाळीसशे चौऱ्याऐंशी रुपये गेला, बघू शकता माल. मीडियम साईज आणि एक साईज सगळा. पावती आहे.
इकडून बरं फळी निघाल.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मुरकट कलर आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
शेहेचाळीस एकोणऐंशी.
कुठला कांदा आहे?
चिचोंडीचा.
चिचोंडीचा माल आहे. शेहेचाळीसशे एकोणऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
काम करायचं मला.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला भाऊ?
सत्तेचाळीस अडुसष्ट.
कुठला कांदा भाऊ?
साताळी.
साताळीचा माल आहे. सत्तेचाळीसशे अडुसष्ट रुपये गेला, बघू शकता माल. एक साईज माल आहे, सुपर क्वालिटी आहे. पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे?
पिंपळखुटा तिसरं.
पिंपळकुट्याचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे. पिंपळकुट्याचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे पंचवीस रुपये. बघू शकता, एक क्वालिटी चांगला आहे कांदा. पावती. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईजचा माल आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
कुठला कांदा?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, भुरकट कलरचा माल आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला बाबा?
त्रेचाळीस.
कुठला कांदा आहे?
नागड.
नागड्याचा माल आहे, त्रेचाळीसशे तीन रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे आणि मीडियम साईजचा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस एकसष्ट.
कुठला कांदा आहे काका?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, सत्तेचाळीसशे एकसष्ट रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मोठी साईज आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नांदेसरचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे एक रुपये गेला. बघू शकता, पावती आहे.
घे चाल, याची काय अडचण नाही.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
त्रेचाळीसशे चाळीस.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातलाच माल आहे, त्रेचाळीसशे चाळीस रुपये गेला. बघू शकता,
हा, जाऊ दे.
पावती आहे. त्या कांद्याला बघू शकता, एक साईज सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारगावचाच माल आहे आपण, पंचेचाळीसशे रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला बाबा?
पंचेचाळीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे, पंचेचाळीसशे एक्कावन्न रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज आहे कांद्याला, कलर एकच नंबर आहे मालाला बघू शकता. काय भाव गेला काका?
शेहेचाळीस शेहेचाळीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, शेहेचाळीसशे शेहेचाळीस गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर माल आहे, डागे कांदे बघू शकता, चोपडा. काय भाव गेला काका?
एकतीसशे पंच्याण्णव.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा हा माल आहे, एकतीसशे पंच्याण्णव रुपये गेला. बघू शकता, पावती आहे.